या प्रकरणामध्ये मी आधीपासून सांगतोय, तुम्ही सांगत असाल की हे जातीय संघर्षाचं प्रकरण नाहीये, हे आर्थिक हितसंबंधातून झालंय. खंडणीच्या गुन्ह्यातून खुनाचा गुन्हा घडलेला आहे. इथे जात पात धर्म हा विषय नाहीये.
बिलकुल नाहीये. म्हणजे आशिष,
आताही तुमच्यावरही आरोप केला जातोय की तुम्ही ओबीसीच्या विरोधात आहात वगैरे वगैरे वगैरे.
नाही नाही, मला तेच अतिशय मला धक्का बसतो ऐकून का माझा पहिला लढा हा अजित पवार विरुद्ध होता, सुनील तटकरेंविरुद्ध होता, राजेश टोपेंविरुद्ध होता, त्यानंतर गडकरींविरुद्ध होता. कुठले ओबीसी नेते आहेत हे? कुठले ओबीसी नेते आहेत? तर आणि सुरुवात जेव्हा झाली, कारण मला जेव्हा मी खडसे यांच्या विरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध, तेव्हा जेव्हा काही लोकांनी मला ट्विट केलं आणि म्हणाले तुम्ही माळी समाजाविरुद्ध लढता, तेव्हा मला कळलं की हे माळी समाजाचे आहेत. म्हणजे मला समाज, आपण ना मुंबईत जेवढे लोक राहतात ना त्यांना समाज अमुक तमुक एवढं नाही कळत, आणि आम्हाला तर खरंच नाही कळत, कारण आम्ही त्या त्या टप्प्या याच्यातच नाही राहत. कारण आमच्या आज मी महाराष्ट्रीयन कुटुंबातली, गुजराती वैष्णवशी लग्न झालं, म्हणजे मुलीनी म्हणजे मुस्लिम कॉलेजमध्ये ती होती, मी कॉन्व्हेंटमध्ये शिकले होते, त्यामुळे आम्हाला तितकं समाज विमाज ना कळत सुद्धा नाही. आणि हे जर म्हटलं की बाबा मी ओबीसी समाजाविरुद्ध लढते तर अतिशय धक्कादायक आहे. कारण आज जर वंजारी समाजाच्या तुकाराम मुंडेंसाठी माझ्याएवढं कोणी लढलं नसेल, त्यांच्यासाठी मी नाशिकला जाऊन आंदोलन केलं होतं आणि तेव्हा मला माहिती पण नव्हतं की ते कुठल्या समाजाचे आहेत. मला ते तुकाराम मुंडे व्यक्ती म्हणून चांगले आहेत. तर प्रत्येक समाजात चांगले व्यक्ती असतात, प्रत्येक समाजात वाईट व्यक्ती असतात, गुन्हेगार असतात. आम्ही त्यांच्या वृत्तीविरुद्ध लढतोय. मी कधीही म्हटलं नाही की समाज वाईट आहे, मी असं म्हटलं ती वृत्ती वाईट आहे आणि त्या वृत्तीविरुद्ध आपण लढतोय. कारण ऊसतोड कामगारांसाठी, ऊस वाहतूक यांच्यासाठी 2013 पासून मी लढतीये आणि ऊस वाहतूक संघटनेच्या लोकांना विचारा, ऊस वाहतूक कामगारांना विचारा मी किती लढले. तर आणि ते तेव्हाच्या काळचे म्हणजे पोस्ट देखील वाचा, किती तीव्रपणे आम्ही लढत होतो, सुरेश धस विरुद्ध लढत होतो. लोक असंही म्हणतात तुम्ही धस विरुद्ध लढत नाही आहात. अरे धस विरुद्ध माझ्या एवढं कोणी लढलं नसेल, धसांना विचारा तुम्ही, ते सांगतील तुम्हाला.
आणि तुम्हाला आता विषय निघाला म्हणून धसांच्या विरोधातलं एक कॅश फॉर वोट प्रकरण मी केलं होतं, स्टिंग ऑपरेशन 2009च्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस.
<laughs> तर
ते प्रकरण केंद्रीय निवडणूक आयोगानं हाती घेतलं, मी त्यामध्ये साक्षीदार होतो. जवळजवळ 2 वर्ष जामखेड कोर्टात केस चालली. आजही जामखेड कोर्टामध्ये धसांच्या विरोधातल्या त्या केसमध्ये माझा तेव्हाचा नोकिया फोन हा जमा आहे आणि मी तो घेतला नाही. नंतर ती केस यानं त्या कारणामुळं सगळेच होस्टाईल झाल्यामुळं ती लॅप्स झाली. पण तेव्हा मी मात्र 2 वर्ष त्या केसमध्ये सुनावणीच्या वेळेस जात होतो आणि लक्षात असं आलं की सुरेश धस यांचं मंत्रीपद जवळजवळ 2.5 वर्ष थांबलं, मग ती केस नील झाल्यावरती त्यांचं मंत्रीपद झालेलं आहे.
कारण कसं होतं ना,
काल मी त्यांची मुलाखत घेतली. सांगायचं तात्पर्य हे आहे की तुम्ही असाल किंवा पत्रकार म्हणून आम्ही असू, आम्हाला एवढंच माहिती आहे की लोकांसाठी आपल्याला हे करायचं आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं बोललात की करदात्याचा पैसा आहे, हा लोकांचा पैसा आहे आणि तो जर का गुन्हेगारांवर उधळला जात असेल, ते पाहिजे तसा त्यातला केक पाहिजे तसा मनमर्जीनं काढून घेत असतील आणि सर्वसामान्यांना सोयीसुविधांपासून वंचित राहावं लागत असेल, म्हणून मग तिथं तडफेनं माणूस लढतो.
एक्झॅक्टली.
तर माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला हा आहे की आता न्यायालयीन समिती बसलेली आहे, उद्या जर का या न्यायालयीन समितीनं तुम्हाला बोलावलं तुमचे स्टेटमेंट्स रेकॉर्ड करायला किंवा तुमचं म्हणणं घ्यायला, कारण न्यायालयीन समितीची कार्यकक्षा माहिती नाहीये काय फ्रेम केलेली आहे, ती कदाचित अशी असेल की खून प्रकरण एवढंच नाही तर यामध्ये जे खंडणीचं प्रकरण आहे तेच, तसंच एकूणच परळी किंवा बीड पॅटर्न म्हणून जी सध्या चर्चा चाललेली आहे राजकीय हस्तक्षेपाची, अशी सबंध चर्चा झाली तर त्यामध्ये तुम्ही तुमचे स्टेटमेंट्स रेकॉर्ड कराल का?
अगदी नक्की. कारण आशिष, जर माहिती असेल, जेव्हा सिंचन घोटाळा झाला होता आणि माधव चितळे समिती बसली होती, तेव्हा चितळे समिती पुढे सुद्धा जाऊन मी, इंदवीताई, सुरेखाताई आम्ही सगळ्यांनी डिपोज केलं होतं त्या आणि पूर्ण सगळी माहिती दिली होती. त्यानंतर जेव्हा खडसेंविरुद्ध लढले आणि झोटिंग समिती होती, त्यांना सुद्धा मी इन डिटेल्ड पत्र लिहिलं होतं की असं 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 या सगळ्या गोष्टी आहेत आणि हे फॅक्ट्स आहेत. पण कसं होतं माहिती, ही समित्या होतात पण त्याच्यात अहवाल आज तगायत झोटिंग समितीचा अहवाल हा पब्लिक झालेला नाही. त्यामुळे हे सगळे अहवाल बनतात पण ते लोकांपर्यंत कधी उघड होत नाहीत. असं या प्रकरणात होऊ नये एवढीच आशा.